छोटे रास्ते में ट्रैफिक बहुत ज़्यादा बढ़ गया है दोस्तों. भाई बारक्या रस्त्यावर पण किती ट्रॅफिक वाढलंय.
काय नाव आहे तुमच्या याचं चॅनल? म्हणजे ते
Kokankar akshay,
कोकणचा रक्षक, Kokankar.
Kokankar, हां Kokankar akshay. पहिलं इकडं सगळं दिसायचं, आता काय दिसतच नाही. ए आज तिकडं बघ.
काय काय
तर मित्रांनो मामाकडे आलो आणि पाय ठेवला ठेवला पावसाला सुरुवात, म्हणजे पाऊसच घेऊन आलो.
पाऊस सुरू झाला.
<laughs>
खाल्लं दूध.
दानोदान दिवाळी छान. <laughs>
तर आता झाली ना दिवाळी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो दिवाळीला सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो दिवाळी म्हटलं की सुट्ट्या वगैरे असतात मुलांना, तर प्रत्येक मुलं शाळेची सुट्टी पडल्यानंतर जातात कुठे? मामाच्या गावाला. तर ॲक्च्युली मला कामातून सुट्टी म्हणजे आज मंगळवारच आहे, त्यामुळे मी जातो आहे मामाकडे. एक दोन दिवस राहणार आहे आणि नंतर मी इकडे येणार आहे. तर मी निघून वगैरे रेडी आहे, मी आणि मम्मी असे आम्ही दोघे जातो आहे मामाकडे. तर खूप दिवसांनी जातो आहे. मे महिन्यामध्ये गेलो होतो, तुम्ही बघितलं दादाची हळद आणि लग्न होतं त्यावेळेस. तर आता बरेच महिन्याने जातो आहे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला निघूया. तर चला मित्रांनो निघालो आता घरातून. इकडे बघू शकता गरमा किती होते, तरी पण तोंडाला मास्क बांधलाय, ऊन खूप लागतंय. तर चला इकडे बघू शकता, this is our village Rajratna Nagar, गाव पंचनदी. तर चला निघालोय. हा खूप गरम होतंय. तर बाईक घेऊन जातोय, बाईकची चावी आहे. तर जाऊया तिकडे, आपली बाईक आहे. बाईकची सर्व्हिसिंग पण करायची आहे मित्रांनो, करूया लवकर. आता नाईट झाली आपली सुरू. काय बघितली?
बस, आमचा व्हिडिओ नाही केला.
आता कशा
<laughs> काय बघितली? तुमचा व्हिडिओ नाही गेला, एवढा नाचत होती ती, नाचत होती ना. मग चल ए टुकलू, हा
चाललास कुठं?
मामाकडं सांगको टाटा बाय बाय.
हातात दिलास तर पण फेकून देशील डायरेक्ट.
उदान उदान. हा बघ भूत बघ. <laughs> Bye bye.
बसू असे आडवे
हा गरम का होते मित्रांनो. हे बघू शकता मम्मी आहे सोबत माझ्या. चल बस,
आडवे
तुला जमल तसं बस. बाईक घेऊन जातोय इथे बघू शकता बाईक,
तुला राहणार
ऊन मजबूत लागतंय.
करतेस तू.
तर चला बघूया. तर मित्रांनो दापोलीमध्ये पोहोचलोय आणि आता आम्ही पेट्रोल पंपामध्ये. इकडे बघू शकता गर्दी किती आहे पंपामध्ये. समोर आहे आपला तिरंगा, तहसील कार्यालय त्या साईडला. तर इथून पेट्रोल भरणार आहोत आणि मग डायरेक्ट आपण निघणार आहोत खेडला. भाई काय गर्दी आहे मित्रांनो पेट्रोल पंपामध्ये. पेट्रोल वगैरे भरला आहे. तर दिवाळी चालू आहे ना, तर खूप गर्दी आहे पंपामध्ये. इकडे बघू शकता बाईक मोठमोठ्या गाड्या लागलेल्या आहेत. मला ना अर्धा तासच इथंच गेला पंपामध्ये. तर बघूया चला आता आपण डायरेक्ट खेडला भेटूया. तर मित्रांनो आता मी खेडला आलो आहोत आणि भाई भयानक असं ऊन लागते मित्रांनो, काय गरमा होतंय. तर इकडे बघू शकता हे आहे खेडचं बसस्थानक. तर आता ना आपण भाऊबीज असल्यामुळे आपण जरा शॉपिंग करायला जाऊया, कारण का मामा वगैरे आले आहेत. तर मम्मी पण त्यांना काहीतरी गिफ्ट वगैरे घेईल. तर बघूया इकडे या साईडला मार्केट आहे खेडचं आणि इकडे मम्मी उभी आहे. चल तर आपण बाईक ना मित्रांनो स्टँडवरतीच लावलेली आहे. सध्या तरी आपण चालतच फिरूया. तर चला चल ये.
तर मित्रांनो, आता इथे मार्केटमध्ये आलो आहोत, खेडच्या मार्केटला. इकडे बघू शकता. तर आता आम्ही आहोत इकडे नक्षत्र इलेक्ट्रॉन अँड इलेक्ट्रिक्स वस्तू भेटतात. तिकडे साईडला अप्सरा नॉवेल्टी आहे. तर बघूया काय वस्तू भेट घेऊ शकतो आपण. तर मम्मी आतमध्ये गेलेली आहे. काय घेतेस बघ,
कुठे घेतोस?
तू घे, तुझ्या भावानं घ्यायचा आहे.
मस्त आहे, वापर होणारी वस्तू.
मित्रांनो, बरेच काही इथं घेण्यासारखं आहे. बघूया मम्मी काय चॉईस करते.
हे घेऊ काय दोन
घे, तुला जे घ्यायचं आहे ते घे, तुझी चॉईस आहे.
घातलं का?
लाडका भाऊ,
लाडक्या भावासाठी हे चाललेलं आहे सगळं दोन दिवस. भाऊ लाडका भाऊ,
लाडका भाऊ.
लाडक्या भावासाठी हे चाललेलं आहे सगळं दोन दिवस. मोठा भाऊ, मोठा भाऊ, लाडका भाऊ.
तर मित्रांनो, शॉपिंग केलेली आहे, बघूया.
आता काय दोरे नाहीत ना तुमच्याकडे? दोरे नाहीत ना तुमच्याकडे?
दोरा आहे.
चला शंभर रुपये, दीडशे रुपये.
आता काय परत लावतील ती?
नमस्कार
जरा व्हिडिओ आहे हो काकी, व्हिडिओ बनवतो. <laughs>
मित्रांनो, कपांचा सेट घेतला मम्मीने, मोठ्या आम्हाला पण बारक्या आम्हाला पण. दोन आहेत इकडे, एक आतमध्ये आहे. असू द्या, असू द्या, ठीक आहे, पॅक करा.
काय नाव आहे तुमच्या याचं चॅनल? म्हणजे ते
Kokankar akshay,
कोकणचा रक्षक, Kokankar.
Kokankar, हां Kokankar akshay.
चला.
मित्रांनो, खेडचं मार्केट जर फिरायला गेलात ना, आहे खूप तसं मोठं आहे. तर आता मार्केटलाच आहे, बघूया खाली जातोय. आणि दिवाळी असल्यामुळे गर्दी पण असणार आहे, बघूया. खरेदी काय, मम्मीने गिफ्ट घेतले मामाना. दुसरं म्हणजे अजून भाऊबीजसाठी जो धागा असतो सप्तरंगी, तो घ्यायचा होता, तर तो घेतलेला आहे. आणि मी आता इथं खाली मार्केटला आलो आहे, पानं वगैरे घेऊया आईला, कारण का आई पण आली, आई गोव्याला होती, आता गावाला आलेत. हे मेन मार्केट आहे.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर झाले.
पंचवीस माना.
मित्रांनो, इथे ऊस प्यायला आलोय, ऊसाचा रस. आणि इथे पण इतकी गर्दी बघू शकता. तर मित्रांनो, आता खेडातून आम्ही इथे भरण्यामध्ये आलो आहोत. खूप गरम होते, त्यामुळे म्हटलं ऊसाचा रस पिऊया. खेड्यात थांबलो होतो स्टॉपला, तिथे म्हटलं ऊसच संपला होता. तर आता इथे थांबलो आम्ही, केदारनाथ रसवंती गृह भरण्यामध्ये आहे. तर इथून ऊसाचा रस प्यायला नंतर आम्ही घरी जाणार आहोत. हे हा बाय. तर मित्रांनो, फायनली मामाकडे आलो आहे, माझ्या मामाच्या गावाला. आणि आल्या आल्या पण बघा ऊन पाऊस लागतोय, थोडा थोडा पाऊस पडतोय, कारण का काळोख केला नाही. तर इकडे बाईक लावली आपली आणि आपण आता जाऊया खाली, कारण का पावसाला सुरुवात झाली. पाऊस पण मध्येच येतो. तर खांच्या मारे पावसाच्या. हाय, बरे आहेस ना?
बरे आहो.
बरे आहेस ना?
हाय पंधरा चालत
हो, आल्या आल्या लावला ना हजेरी. हा हो.
ये लाईट ये लाईट.
तर मित्रांनो, मी आता आलोय माझ्या मामाच्या गावाला आणि इथे बसले माझी मम्मी आणि इथे माझ्या मम्मीची मम्मी.
येते का नाही येत? काय?
नाव सांग तुझं, नाव काय?
हा,
नाव काय तुझं?
लक्ष्मी.
लक्ष्मीबाई ना?
<laughs>
काय तो करताय काय?
इथं बसले असता
पाठवतो
हा
आणि इथं आहे तेजू, तर भरवते तिला.
पोलीस स्टेशनला पाठवते फोटो तुझा. आवाज नाही ना येत तुझा, आवाज नाही ना येत म्हणून.
हा
बाहेर बघा दाखवतो पाऊस कसला पडतोय. हा बघा, आल्या आल्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मस्त असं ओलं चिंब गेला नाही, बाहेर रेनकोट नाही काय नाही. मामा वगैरे गेलेत खेडामध्ये. ते बाहेर पेंटिंग बघू शकता, दादाने काढल्यात माझ्या मोठ्या दादाने, मनू दादा. इकडे या साईडला पण आहे. तर तुम्हाला घर तर दाखवलं अगोदरच मामाचं. तर मित्रांनो आता मी मामाकडे आहे आणि भाऊबीज इथे करतायत. हे मोठे मामा आहेत आणि तिथे बारके मामा आहेत. कर सुरुवात कर.
हे बघ लावले काय लावले काढ
हा लाव लाव कर, पुढं कर, आता लावूनच नाही ठेवायचं आहे.
अरे मोठा पोरगी आहे आता.
आणि इथे आहेत माझे छोटे मामा. Okay good. Teju इकडे. This is Teju, capture photo click.
चांगला चांगला का
Okay. <laughs> हसती.
पियाचा म्हणजे पोट माझा पूर्ण एकदम शार्प होऊन जाईल.
This is no name, no name, no name.
किती भीतीस?
हव्याला काढा सर. काय काय?
अगं हो.
This is का Kantara two, Kantara two, Kantara two brother. बोल ए Kantara two brother
हां, This is to Kantara brother,
आणि कांताराच mother
this is Kantara brother.
आणि this is Kantara's father.
हे मित्रांनो आमचे बाबा आहेत, म्हणजे मम्मीचे पप्पा. आणि ही पेंटिंग केले मोठे दादानी, मनू दादानी.
कपड
तो एक आर्टिस्ट आहे, इथे घरी दिसत आहेत ना, त्याचीच पेंटिंग आहेत. आणि हे मम्मीनी छोटीशी अशी भेट दिली आहे मोठ्या मामाला, आणि सेम भेट आहे छोट्या मामाला.
चाय पियत राहा. कप
तर ओपन करून बघा नक्की काय आहे.
चाय पियत राहायची.
असं बाहेर काढा, बाहेर काढा. ओके,
ड्रॅगन.
Nice cups.
हे फोटो काढ ना त्यांचा. किधर फोड़ने का फटाका बोल, क्या क्या लेके आया है इसमें?
त्याला काय बोलतात?
है काय टॉम अँड जेरी?
अरे ही बघ, ही वाली.
चल बघूया, ते तिकडे घेऊन ये. ये आज तू ये
हे चल पकड.
ये. अभी बजे है रात के दस अडतालीस. काय दिसत नाही.
इथे इथं पाऊस कुठं? पाऊस कुठं?
इधर पेटाने का
पाऊस कुठं आहे?
पाऊस पाऊस लावायचा.
लाव बघू.
कोण लावतंय हे?
ए खाल्लं दूध.
दानोदान दिवाळी छान.
ही बघ.
Very good, very powerful people.
पाऊस पाऊस.
हे लावते मी.
Bomb लावायला बोलते, मला भीती वाटते, तो फुटायचा बिटायचा पटकन. पाऊस बरेच आहेत.
बघ
काय काय असतंय त्याला काय बोलतात? एकदाच तीन लाव. काय सिग्नल काढता?
एकदा तीन लावायला तू तिथंच थांबशील.
धर. पकड, इकडे लावतो आता. पटकन लावा पण. पळ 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 पळ. लागला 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 लागला.
हे बाजूला व्हा ना ते.
अरे म्हणणे लगा हे बाम आहे.
हे ते हे कुरकुरे ती नको लावतो नुसते.
अरे मग मला वाटलं बॉम्ब आहे म्हणून मी पल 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 करतोय.
आता के ना जा.
माधव आणि त्याला मी त्याला मारतो फटाके आणि आणि पप्पा घाबरले.
तर आता झाली ना दिवाळी.
प्लान सक्सेसफुल.
नाटकचे फुल.
इसको दिखाओ अभी.
बाबा कुठला वाजवते?
ए हा तू घेतला चोपन्न हजाराचा.
हो, पैसा कमी आहे का माझ्याकडं?
काय नखर करतोय?
अंबानी के घर में पैदा हुआ था मैं,
मावशी.
हा.
गलती से इधर आ गया.
घरात नीता अंबानी आहे.
अरे तो कांता अंबानी है.
ए वाजवून घेते.
चल लगा तारतुड्या.
व्हिडिओ काढायला आवाज करतोय तिथं.
मेरे को डर लगता है. आस्ता गो.
फुरफुर फुरफुर फुरफुरी नगर का फुरफुरी आहे का? डरपोक गल्ली के डरपोक.
ह्याचाच धूर जास्त आहे.
तर मित्रांनो, भाऊबीज साजरी केली मस्तपैकी, फटाकेसुद्धा फोडले, जास्त प्रमाणात नाही फोडले कारण का पोल्युशन होऊ शकतं, थोडेफार वाजवले. तर तुम्हीसुद्धा जास्त वाजवू नका. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Kokankar akshay चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय.